मॉर्निंग मित्रांनो, लगभग आता वाजले आहेत साडेआठ. आम्ही आलो सकाळी आता मुलच्या रानतळ्याकडे, कारण की इकडचा पण वातावरण खूप छान असते समोरचा. आणि बबल्या भरताय बाटलमध्ये पाणी, कारण की तिकडे आम्ही झाड लावलं आहे जंगलात, त्याला पाणी नेऊन टाकायचं आहे, तर आम्ही इकडून नेऊन टाकत असतो. आणि मस्तपैकी सकाळी आम्हाला बदक दिसले आणि छोटे छोटेवाले, आपल्याकडे नाहीत, ते बाहेरून आले आहेत. आणि आता एवढी ऊन वाढली आहे का साडेआठ वाजता असं किचकिच वाटत आहे. आणि पाणी पण आहे भरपूरसं इकडे रानतळ्यात, वाघाची सायटिंग चांगली होत असते. एकदा आम्ही बघितलं होतं आणि हरवेळी येत असतो वाघ इकडे. आणि हरण अस्वल बिस्वल तर डेलीचं रुटीन आहे. बाटला भरून झालेलं आहे. ते झाडासाठी पाणी आहे. तर पाणी टाकलं आहे बबलांना आम्ही आणलेलं पाणी. आणि एकच पान आहे, अजून वाढलं नाही ते. वडाचं पान मोठं व्हायसाठी खूप वेळ लागते. आणि जेमतेम आता आम्ही इकडे झाडाला आलो होतो, तिकडे एक कपल्स होतं, म्हणजे कॉलेजच्या नावानं याचा इकडं असे धंदे करत बसायचा. आणि इकडेच होते दोघे जण. आता आम्ही आलो म्हणजे आम्हाला पाहून ते प पळाले. म्हणजे असा पुष्कळचा कारभार आमच्या इकडे दिसतो, म्हणजे अवताल भोवताल जंगलात कुठेही. म्हणजे मा कॉलेज आता कारण कर्मवीर कॉलेज बाहेर आहे, कोणी बोलणार नाही चालणार नाही, पण आईबापांना पण लक्ष द्यायला पाहिजे, कारण की काही होऊ शकतो असा अनुचित प्रकार, कारण की जंगलात कोणी पण येतात. जस्ट आता आम्ही प झाडात पाणी टाकायसाठी आलो आणि तिकडे कपल मस्तपैकी आपला होते तिकडं. आता अशा पद्धतीने सगळं चालू आहे जंगलात, बहुत साऱ्या जागी दिसत असते, पण सांभाळून सगळं. आम्ही आता कुड्याचे फुलं तोडायला आलो, पण टायमिंग झाला, तर नंतर आम्ही उद्या कुड्याचे फुलं तोडणार आहोत. आणि भ्रमंती आहे आज आमच्या आमची बॅग येणार आहे नवीनवाली, कारण की छोटीशीच आहे, मस्त आहे, वॉटरप्रूफ आहे. त्याचा उद्घाटन बबल्याच्या हस्ते करणार आहोत मी. आणि आम्हाला ट्रॅव्हलिंगसाठी पाहिजे, छोटीशी नाही का, मोठी नेण्यापेक्षा त्याच्यात मग सगळं सामान जाईल आपला शूटिंगचा. आणि एक चांगला कॅमेरा पण आता आम्हाला घ्यायचा आहे, बबल्या मला गिफ्ट करणार आहे. थोवाला कोणता थोवाला ना का बबल्या?
प्रोवाला.
दीड वाजले आणि आम्ही खाली पिली बसलो होता इकडं माशा मारत. काम नाही धंदे नाही, उठला सुटला आम्ही येऊन बसतो इकडं चामोर्शी नाक्यात आर टी ओ पाहत.
आरटीओ.
तर तो तिकडं तर मस्त धंदापैकी कमवतोय आता, त्याच्यावर काहीतरी झाला पाहिजे आता. अक्षण संजू भाऊ घेणार आहे आता, बाकी आम्ही आज चड्ड्या सांभाळायला इकडं. बाकी काय आता धंदेच नाही राहिले आता आम्हाला, आहे का ना? काय नाही, झोप नाही, काय नाही, खाना नाही, घेणं नाही, आला का फिरा कुत्रेवाने लंगलंग.
लढाईसाठी काय सांगता, सरकारनं फक्त पैसा कमवायचा ठेवला आहे, बाकी लोकांचा काही नाही. फक्त शासनाला पैसा पाहिजे. नाही आरटीओ रोजचे लाख लाख रुपये नाही याच्या काय लढाई. घेतलाय मी ताट, सजवला आहे. तिला पावल्या गाडी गाडी करायला मालिक भेटत नाही. हा आता वेगळा शर्ट घातलाय, नवरदेव दिसताय हा, लग्न होणार आहे दुसरा. निल्या भाऊचा पण लग्न इकडंच करायला लागतंय, कारण की एक पुण्यात आहे, एक इकडं मुले बी ठेवा लागते. आणि माझा तसला त्रास. आता दाबणार आहोत मस्त जेवण, लग्नाचे जेवण.
पहिले गौरवच.
खरंच जेवले का?
हो, तू बस जस्ट कमी माहिती का तुझ्या.
एक वेळा जेवते ना, अजून जेवायला लागतं एक वेळा.
जेवलो रे, जेवलो.
मग काय डबल भेटणार नाही आपल्याला. चला आता एकच वेळा मस्त पैकी. आणि मित्र गेले आता सगळे बाहेर गेलेले आहे, त्यांची वाट मी आता बघत आहोत. नंतर आता मी जाईन घरी, मस्तपैकी कढी पेली, मट्टा एक नंबर होता. मी घरी आलो निवांतपैकी बस बसलो इकडे आणि कूलर लावतो थोडंसं पैकी. आणि जेवण पण असं भरपूर झालं, तर मला लागत आहे झोप. लगभग वाजले आता सहा. हे आले चिल्ले बाल्ले आणि हा आमचा बाला बदमाश नुसता मस्त्या करत राहते आणि नुसतं मोबाईल ते गेम पाहत राहते आणि ब्लॉगिंग कर पाहत राहते, म्हणून बोलत नाही.
पाणी दे मला.
आणि हा आला दुसरा एक भुऱ्या, याचा दोस्त. हे सगळे तिघेही मस्तपैकी असे खेळत राहते. हा
आमचे आमचे व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, करा सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंट करा.
हा आणि व्हिडिओ रोज पहा.
हो. पार्टी करू.
अभी रोज के जा रहे शाम को कोई तो जेवण जेवून टाक लवकर, नाही तर मग आजा.